आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत. त्याचे नाव आहे पनीर दो प्याजा. पनीरची भाज भाजी तर तुम्ही खूप खाता, खूप बनवता, पण अशा प्रकारे पनीर दो प्याजा एकदा घरी बनवून बघा, याची टेस्ट काय भन्नाट असते. तर चला मग या रेसिपीकडे वळण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळू शकेल. चला चला या रेसिपीकडे वळू. पनीर दो प्याजा बनवण्यासाठी ते साहित्य घेतलेलं आहे. टमाटर जे भा किसून घेतलेले आहे. इथे थोडे खडे मसाले घेतलेले आहे. दोन तेजपत्ते घेतलेले आहे, मसाल्याची पानं, एक इंच कलमी आहे, दोन मोठी विलायची, एक मोठी विलायची आहे, दोन छोट्या विलायची आहे, लवंग आहे थोडीशी, काळी मिरी घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे, फेटून घ्यायचं आहे. दोन प्याजा म्हटलं की दोन प्रकारचे कांदे आले, त्याच्यासाठी दोन प्र वेगवेगळ्या पद्धतीने कांदे कापून घेतलेले आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, काजू आणि मगजबीजचा पेस्ट घेतलेला आहे, लसण किसून घेतलेला आहे, आलं किसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे साहित्य घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये अर्धा मोठा चम्मच खा साजूक तूप टाकायचं आहे. जर तुम्हाला वाटलं तर छोट्या चमच्याने तीन चार चम्मच तुम्ही टाकला तरी चालेल. इथे मी मोठ्या चम्मचने अर्धा चम्मच घेतलेला आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे दोन चम्मच तेल. तुम्हाला नको असेल तर तुम्ही कमी पण टाकू शकता. मी इथे दोन चम्मच तेल वापरलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकायचे आहे आणि जे खडे मसाले आपण घेतले ते टाकून द्यायचे आहे याच्यामध्ये आणि छान भाजून घ्यायचं आहे याला. तडतडल्यानंतर याच्या याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला कट केलेले कांदे आणि याला पण छान भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. पण त्याच्यामध्ये थोडंसं झाकण ठेवलं होतं त्याच्यावरती. आता हे आपले कांदे झालेले आहे ब्राऊन रंगावर, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून द्यायची आहे अशा प्रकारे. थोडेसे नरम करून घ्यायचे कांदे, जास्त पण हे नाही करायचे. इथे छान छान कांदे झालेले आहे. आता इथेच काय करायचं आपण, किसलेलं अद्रक आणि किसलेलं लसूण टाकून द्यायचा. हे मी एक एक चम्मच घेतलेला आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं, कारण याला कच्चा वास येतो, त्याच्यामुळे आपल्याला ते तेलातच टाकायचं आहे. आता हे सगळं आपलं छान शिजलेलं आहे बघा. आता इथे टाकायचं आहे आपल्याला काजू आणि मगजबीजचा पेस्ट टाकायचा आहे, अशा प्रकारे टाकून द्यायचा. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं भाजून पण घ्यायचं आहे, कारण काजू आपण कच्चे घेतलेले होते, काजू आणि मगजबीज, त्याच्यामुळे थोडंसं याला भाजून घ्यायचं आहे. याचा एक अलग फ्लेवर येतो त्याच्या भाजीमध्ये, खूपच सुंदर लागते. आता हे सगळं भाजून झालेलं आहे आपलं छान, बघू शकता तुम्ही.
आता याच्यामध्ये टाकायचं आहे लाल मिरची पावडर, हळद. एक ते दीड चमच लाल मिरची पावडर घेतलेला आहे मी, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. तुम्ही हवं तर टेस्टनुसार वापरू शकता, कमी जास्त. आता टाकायचा आहे आपल्याला टमाटर जो किसून ठेवलेला होता तो टाकून द्यायचा आहे आपण याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण इथे मीठ टाकले, आता आपण इथे टमाटर टाकलेले आहे तर त्याच्यावरती मीठ टाकणं जरुरी आहे. तर इथे टमाटरवरती आपण मीठ टाकून दिलेलं आहे. आता याला छान आपण शिजू देऊ. मीठ टाकल्यामुळे काय होते, लवकर टमाटर जे आहे शिजून येतात. आता इथे बघा आपल्या हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इथे दही घेतलेलं आहे अर्धे वाटी, त्याला छान फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये दीड चम्मच धना पावडर टाकायचं, अर्धा चम्मच जिरे पावडर टाकायचं, अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचं. छान मिक्स करून घ्यायचं याला अशा प्रकारे, कारण आपण या मसाले याच्यासाठी टाकायचे की दही फाटते नाही तर आपलं नुसतं दही टाकलं तर, आणि मसाले मिक्स करून टाकलं की दही फाटत नाही, ही एक आहे टिप्स. आता इथे आपले मसाले छान शिजलेले आहे टमाटर वगैरे, तर थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि गॅस वाढवून घ्यायची आहे, कारण आपल्याला क-, टमाटर कच्चे नाही ठेवायचे, टेस्ट छान लागत नाही कच्च्या टमाटरची, म्हणून आपण याला छान वाव शिजवून घ्यायचं आहे. आता झाकून आपलं शिजलेलं आहे, बघा तेल देखील सोडलेलं आहे. छान असं आपली ग्रेव्ही तयार होत आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचं. दोन मिनिट दोन मिनिटाच्या नंतर आपण छान झाकण उघडून बघू किती सुंदर हे शिजत आहे. हे बघा अशा मस्त शिजलेली आहे ही आता. आता याच्यामध्ये आपण जे दही ठेवलेलं होतं फेटून ते टाकून द्यायचं आहे अशा प्रकारे. दह्याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं फिरवूनच घ्यायचं शिजण्यासाठी, कारण आपल्याला दही पण कच्चं नाही ठेवायचं आहे. गॅस वाढवून घ्यायचं आणि त्याला फिरवत राहायचं, जेणेकरून हे छान ग्रेव्ही शिजून जाईल. आता इथे आपले मसाले छान शिजलेले आहे. आता थोडंसं मी बाजूला गरम पाणी करून ठेवले तर ते पाणी टाकत आहे. इथे गरम पाण्याचाच वापर करायचा, ग्रेव्हीला छान टेस्ट येते. आता गॅस वाढवून घ्यायचं थोडंसं आणि छान याला मिक्स करून घ्यायचं. उकळी आल्यानंतर गॅस कमी करून घ्यायची आहे.
आता उकळी आल्यानंतर गॅस कमी करायची आहे, त्याला छान झाकून ठेवून द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. आता इथे मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमच तेल घालत आहोत, कारण आपल्याला पनीर सरळ फ्राय करायचं आहे. इथे पनीर गरम इथे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमच जिरे टाकायचं आहे, साबूत जिरा. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला पनीर धीरे धीरे करून. या की अशा साईजमध्ये मी कापलेलं आहे स्क्वेअरमध्ये, तुम्ही वेगवेगळ्या साईजमध्ये कापू शकता, लांब पण ठेवू शकता, पण मी असेच कापलेले आहे. आता इथे छान आपले पनीर पूर्ण टाकून घेतलेले आहे, तर त्याला फिरवून घ्यायचं छान, जेणेकरून सर्व बाजूनी आपले तेलात फ्राय होईल ते. गॅस थोडीसे फास्टच ठेवा, छान लवकर शेकले जातात त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी हळद, अर्धा चम्मच, थोडासा अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकायचा आहे. कलर थोडा छान चेंज होतो आणि त्याला टेस्ट पण छान येतो. याच्यामध्ये आपण मीठ देखील टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या पनीरला टेस्ट नसते, त्या पनीरची टेस्ट वाढवण्यासाठी. इथे बघा मस्त असे पनीर आपले फ्राय होत आहे. आता दोन प्याजाचे प्याज जे कांदे बाकी होते ते टाकून द्यायचे आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन हिरवी मिरची टाकायची आहे मोठी कट करून, दोन मिरची साबूत टाकायची आहे लालवाली, दोघींना छान शिजू द्यायचं आहे थोडासा बिलकुल. मी म्हटलं ना तुम्हाला मीठ टाकायचं आहे आपल्याला, तर आता आता आपण मीठ टाकत आहोत. बघा किती सुंदर हे मस्त पनीर असं तयार झालेलं आहे. हे झाले आपले पनीर फ्राय होऊन गे झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं सोपचं पावडर अर्धा चम्मच. इथे तुम्ही दूध किंवा पाणी टाकू शकता, पण मी ती एक जास्त थोडा पाण्याचाच वापर केलेला आहे, दुधाचा वापर जास्त केलेला नाही आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. इथे आपली ग्रेव्ही छान शिजून तयार झालेली आहे. आता टाकायचं आहे याच्यामध्ये पनीर आपल्याला. ही जी भाजी आहे खूप सुंदर बनते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आता इथे आपण छान पनीर टाकून घेतलेलं आहे पूर्ण फ्राय केलेलं आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे.
ही जी भाजी आहे खूप आसानीनं बनते आणि लवकर बनते आणि टेस्टला ते भन्नाट असते. तुम्ही एकदा अशा प्रकारे करून खाऊन बघा. आता टाकायची याच्यामध्ये आपल्याला दूध दुधावरची साय असते, क्रीम, ती टाकायची आहे घरगुती. एकदम घरच्या साहित्यात ही भाजी तयार होते आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा किती सुंदर ही भाजी झालेली आहे, एकदम मस्त. आता याच्यामध्ये टाकायची आपल्याला कस्तुरी मेथी एक ते दीड चमच. त्याला त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं. कस्तुरी मेथीमुळे खूप सुंदर टेस्ट येते त्याची. धाबेवाले, हॉटेलवाले सगळेच टाकतात ते. आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आता इथे टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर. गॅस बंद करायची आहे. आता इथे आपली भाजी शिजून तयार झाली आहे. त्याच्यामुळे मस्त असा चपाती भाकरसोबत खाता येते. खूपच टेस्टी झालेली आहे ही. आता इथे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ, सर्विंग प्लेटमध्ये. बघा किती सुंदर झालेली आहे ही भाजी. पनीर दो प्याजा आपली तयार झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तर चला मी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, धन्यवाद.